आपण फर्टिलिटी स्पेशलिस्टकडे कधी जायला हवं हा प्रश्न का पडतो? कारण की सर्दी खोकला झाला तर जायला काय वाटत नाही, पण जर का फर्टिलिटीसाठी जायचं तर आपल्याला 10 वेळा विचार करावा लागतो की हा आपल्याला खरंच प्रॉब्लेम असणार आहे का, आपण कशाला जायला पाहिजे. You are not actually someone different, हा थॉट प्रोसेस सगळ्यांसोबतच असतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की we should be quite open about the problems that we are facing. तर असे काय प्रॉब्लेम्स असू शकतात ज्याच्यासाठी आपण फर्टिलिटी एक्सपर्टला भेटायला हवं? सगळ्यात पहिली गोष्ट, जर का आपण प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करत आहोत, महिने झाले, वर्ष झाला, पण राहत नाही आहे, तर एक्झॅक्टली आपण कुठे चुकतोय हे जाणून घेण्यासाठी तरी आपण एकदा तरी फर्टिलिटी एक्सपर्टला भेटायला हवं. दुसरी गोष्ट आहे की दरवेळेस जर का तुम्ही त्यांच्याकडे जाणारच आहे तर हे ट्रीटमेंट ओरिएंटेडच असायला पाहिजे म्हणून नव्हे, तर जाणून घेण्यासाठी की कुठली गोष्ट कशी इव्हॅल्युएट करायला पाहिजे किंवा आपण कुठे चुकून राहिलेलो आहे, so that you can make the changes and you can see the results coming. जर का स्त्रीची पाळी जी आहे ती इरेग्युलर आहे, कधी 20 दिवसातच येत आहे तर कधी 35 दिवसात येत आहे तर कधी 2-2 महिने येत नाही, अशा ह्याच्यामध्ये खरं तर ओव्ह्युलेशन कधी होत आहे हे जाणून घेण्यासाठी तरी आपण फर्टिलिटी एक्सपर्टकडे जायला पाहिजे. पाळी येताना पोटात खूप दुखतं किंवा पाळी येताना आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित फ्लो होत नाही, बरेच वेळा स्पॉटिंग होतं आणि त्याच्यानंतर मग फ्लो येतो, अशा वेळेस पण आपण एकदा इव्हॅल्युएट करायसाठी जायला पाहिजे. बरेच वेळा आपण विचार करतो की प्रॉब्लेम काय फक्त स्त्रीमध्येच असू शकतो का? नाही, पुरुषांमध्ये पण असू शकतो. एक बेसिक सिमेन अनालिसिस बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगतं की आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंजेस करायला पाहिजे ज्याच्याने आपण ही जी प्रेग्नन्सी राहण्याची जी प्रक्रिया आहे त्याला अजून सोपं करू शकतो. तर वाट बघू नका, जर का काहीही डाऊट असेल तर एखाद्या फर्टिलिटी स्पेशलिस्टला भेटा, सो that at least तुम्ही तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकता आणि प्रेग्नन्सी लवकरात लवकर राहू शकते. धन्यवाद.